नमस्कार मंडळी, आज आपण अगदी क्रिस्पी आणि खुसखुशीत मार्केटसारखे समोसे घरच्या घरी कसे बनवायचे ते बघत आहोत. हा samosa बघा किती क्रिस्पी आणि खुसखुशीत तयार झालेला आहे. आता वेळ न वाया घालवता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आता हा पदार्थ तयार करण्यासाठी दोन वाटी इथे आपल्याला मैदा घ्यायचा आहे. यामध्ये पाव चमचा ओवा घालायचा आहे. ओवा असा हातावरती क्रश करून घालायचा म्हणजे ओव्याचा फ्लेवर पदार्थामध्ये खूप छान उतरतो. आता चवीप्रमाणे यात मीठ घालून घ्यायचं आहे आणि ज्या वाटीने आपण मैदा मोजून घेतला होता त्याच वाटीने पाव वाटी यात आपल्याला कच्चं तेल घालून घ्यायचं आहे. तेलाऐवजी तूपसुद्धा इथे तुम्ही वापरू शकता, पण तेलामुळे जास्त पदार्थ क्रिस्पी आणि खुसखुशीत बनतो. आता हे तेल आपल्याला मैद्याला चांगलं चोळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, मैद्याला पूर्ण तेल हे लागलं गेलं पाहिजे. मैद्याला तेल पूर्ण लावून घेतल्यानंतर मैदा हातामध्ये घ्यायचा आणि याची अशी मूठ करून बघायची. अशी मूठ बांधली गेली तर समजायचं मैद्यामध्ये तेलाचं मोहन अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता या मैद्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि याचा आपल्याला अगदी घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, आपण पुरीसाठी पीठ मळून घेतो ना, तर त्यापेक्षाही आपल्याला पीठ हे घट्ट मळून घ्यायचं आहे, कारण इथे आपल्याला क्रिस्पी आणि खुसखुशीत समोसे बनवायचे आहे. पीठ इथे मी अगदी घट्ट मळून घेतलेलं आहे. पिठावरती झाकण ठेवायचे आणि पाच मिनिटांसाठी हे पीठ मुरण्यासाठी ठेवायचे. पीठ मुरत आहे तोपर्यंत एक वाटण तयार करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा जिरं घालायचं, एक चमचा धणे घालायचे आणि एक चमचा बडीशोप घालायची. सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि दहा ते बारा इथे मी लसणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. यामध्ये अर्धी वाटी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता अजिबात थोडंही पाण्याचा वापर न करता याचा आपल्याला असं जाडसर वाटण हे तयार करून घ्यायचं आहे. इथे मी तीन उकळून घेतलेले बटाटे घेतलेले आहे. बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे. बटाटे आता थंड झाल्यावरती हाताने आपल्याला असे चुरून घ्यायचे आहे. बटाटे किसून घेण्यापेक्षा असे थोडेसे जाडसर हाताने चुरून घ्यायचे, म्हणजे भाजी चवीला अगदी छान तयार होते. आता भाजी कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी कढईमध्ये पोहे खायचे दोन छोटे चमचे तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं, यामध्ये एक चमचा मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर अर्धा चमचा हिंग घालून घेतला. आता यात तयार करून घेतलेलं मिरची, लसूण आणि कोथिंबीरचं वाटण घालायचे. सहा ते सात कढीपत्त्याची पानं घालायची. अर्धी वाटी बारीक कापून घेतलेली पुदिन्याची पानं घालायची. पुदिन्याच्या पानांमुळेच samosa अगदी हॉटेलसारखा तयार होतो आणि samosa मस्त चवीला अप्रतिम लागतो. यामध्ये पोहे खायचे दोन चमचे शेंगदाणे घालून घेतले आणि हे वाटण एक ते दोन मिनिटं चांगलं परतून घेतलं. आता यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर आणि पाव चमचा गरम मसाला घालून पुन्हा एकदा हे वाटण चांगलं परतून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला पाव वाटी शिजवून घेतलेले वाटाणे घालायचे आहे. इथे मी पिवळे वाटाणे वापरत आहे, तुम्ही ते हिरवे वाटाणे सुद्धा वापरू शकता. आता मॅश करून घेतलेले हे बटाटे यामध्ये घालून घ्यायचे आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि भाजी छान आपल्याला मिक्स करून घ्यायची. इथे मी ही भाजी छान मिक्स करून घेतलेली आहे. भाजी बघू शकता मस्त अशी चटपटीत तयार झालेली आहे.
आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि भाजीवरती एक वाफ आपल्याला काढून घ्यायची आहे. भाजीवरती छान वाफ आलेली आहे, यावरचं झाकण काढून घेऊया. मस्त अशी चटपटीत बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. इथे आज आपण समोसे बनवत आहोत, तर त्यासाठी इथे आपलं हे बटाट्याच्या भाजीचं स्टफिंग तयार झालेलं आहे. गॅस बंद करायचा आणि भाजी थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. भाजी तयार होत होती तोपर्यंत इथे आपलं पीठ देखील चांगलं मुरलं गेलेलं आहे. आपल्याला हे पीठ पुन्हा एकदा दोन ते तीन मिनटं चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ असं मळून घेतल्यानंतर या पिठाचे छोटे छोटे पेढ्याच्या साईज एवढे आपल्याला गोळे असे हे तयार करून घ्यायचे आहे या पद्धतीने. आता samosa तयार करण्यासाठी यातील एक गोळा घ्यायचा आहे आणि याला आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आता समोशाची पारी लाटताना याला आपल्याला गोल न लाटता ओव्हल शेपमध्ये लाटून घ्यायचं आहे. समोशाची पारी जर खूप पातळ लाटून घेतली तर समोसे क्रिस्पी आणि खुसखुशीत होत नाही, त्यामुळे ही पारी आपल्याला जशी आपण चपाती लाटून घेतो तर त्याच थिकनेसची लाटून घ्यायची आहे या पद्धतीने. आता ही पारी अशी आतमधून कट करून घ्यायची, पारी हातावरती घ्यायची. या पारीच्या कडेने आपल्याला असं पाणी लावून घ्यायचं आहे आणि याला असं आपल्याला आतमधून फोल्ड करून घ्यायचं आहे आणि या ज्या कडा आहे तर या अशा आपल्याला यावरती चिपकवून घ्यायचे आहे. थोडंसं दाबून याला व्यवस्थित प्रेस करून चिटकवून घ्यायचं आहे आणि याचा आपल्याला असा हा कोन तयार करून घ्यायचा आहे. आता तयार करून घेतलेलं बटाट्याचं स्टफिंग पूर्णपणे थंड झाल्यावरतीच दोन चमचे आपल्याला या तयार करून घेतलेल्या कोनमध्ये घालून घ्यायचं आहे आणि असं बोटाने याला प्रेस करून घ्यायचं आहे. आता पुन्हा या पारीच्या कडेने आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. आता या पारीला अशी आपल्याला एक छोटीशी प्लेट तयार करून घ्यायची आहे आणि नंतर या ज्या कडा आहे समोशाच्या त्या अशा आपल्याला बोटांनी दाबून प्रेस करून चिटकवून घ्यायच्या आहे या पद्धतीने. बघू शकता इथे आपला मस्त असा हा samosa तयार झालेला आहे. याच पद्धतीने सगळे समोसे आपल्याला तयार करून घ्यायचे. इथे मी समोसे तयार करून घेतलेले आहे. आता समोसे फ्राय करण्यासाठी तेल इथे आपल्याला मध्यम टेम्परेचरवरती गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं, यामध्ये आपल्याला समोसे घालून घ्यायचे आहे. समोसे घातल्यावरती बघू शकता तेलाचे अगदी छोटे छोटे बबल्स तयार होत आहे. याचा अर्थ तेल इथे आपलं मध्यम टेम्परेचरवरती गरम करून घेतलेलं आहे. आता हे समोसे लो टू मीडियम गॅसच्या फ्लेमवरती क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत हलक्या गुलाबी रंगावरती आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. समोसे एका साईडने फ्राय झाल्यावरती समोसे उलटून घ्यायचे आणि दोघी साईडने छान क्रिस्पी आणि खुसखुशीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. इथे आपले समोसे फ्राय झालेले आहे. आता आपण यांना काढून घेऊया. बघू शकता अगदी क्रिस्पी खुसखुशीत समोसे तयार झालेले आहे. जसे नाश्ता सेंटरवरती मिळतात तसेच समोसे तयार झालेले आहे आणि चवीला तर हे समोसे अप्रतिम लागतात. जर तुम्ही हे समोसे एकदा बनवले तर कधीच बाहेरून विकत आणणार नाही, इतके चवीला अप्रतिम लागतात. मस्त क्रिस्पी खुसखुशीत समोसे तयार होतात. या पद्धतीने एकदा ट्राय करून बघा.
जर तुम्हाला आजच्या या सर्व रेसिपीज आवडल्या असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला भेटू एका मस्त अशा चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.